नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्यांना सर्व डिटेल्स ओके असताना देखील पैसे आलेले नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकले आहेत. ही अधिकृत माहिती आपण मंत्रालयाकडून घेऊन आलेलो आहोत आणि आत्ताच आपल्याला मंत्रालयाच्या काही अधिकाऱ्यांकडून ही माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे आणि त्यांनी आपल्याला एक नोट पाठवली आहे आणि त्यामध्ये हे मुद्दे दिलेले आहेत, ज्या मुद्दे आता मी तुम्हाला वाचून दाखवणार आहेत. चला तर आपण वेळ न गमावता या मुद्द्यांना सुरू करूया. हा व्हिडिओ फक्त त्याच लोकांसाठी आहे ज्यांना 4 महिन्यांपासून, 5 महिन्यांपासून, 10 महिन्यांपासून सर्व ओके असून देखील पैसे आलेले नाही. DBT activate आहे, KYC activate आहे, तसेच OTP verification झालेले आहे, तरी देखील तुम्हाला पैसे आले नाही. आता काय करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही तुमच्या मनातील प्रश्न किंवा शंका देखील आम्हाला विचारू शकता. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या स्वतःच्या नावाचं एक चॅनल आहे ज्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे आणि त्याला सबस्क्राईब करा आणि तिथे प्रश्न विचारा, जेणेकरून तुमचे प्रश्न जे आहेत तर ते माझ्यापर्यंत पोहोचेल. कारण या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज जे आहेत तर ते अपलोड होत असतात आणि सर्वांचे प्रश्न आता घेणे शक्य होत नाही, पण त्यामुळे तुम्ही ते एक नवीन शैलेश बातुलवार ऑफिशियल नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यानंतर तुम्ही प्रश्न विचारा, जेणेकरून तुम्ही विचारलेले प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, आत्ताचा पहिला मुद्दा हा आहे की DBT link असून चालत नाही. DBT link असूनही पैसे का येत नाही याचं पहिलं कारण असं आहे की ते NPCI मॅपरमध्ये खाते लिंक नसणे. NPCI जी पोर्टल आहे, नॅशनल पेमेंट सर्व्हिस पोर्टल जे आहे, तर त्यामध्ये खाते लिंक नसणे, मॅपर नसणे असं त्याला म्हणतात. त्यानंतर फक्त जे आहे तर ते आधार लिंक असून चालत नाही. आधार जे आहे ते फक्त लिंक असून चालत नाही, तर NPCIला देखील ते लिंक असणे गरजेचे आहे. NPCIमध्ये खाते मॅप करणे आवश्यक आहे. जे तुमचं अकाउंट आहे तर ते NPCIमध्ये देखील लिंक असलं पाहिजे. ठीक आहे, तर लक्षात आलं असेल तुम्हाला. आणि जे खाते आहे तर ते दोन्ही ठिकाणी म्हणजे आधार कार्डला, DBTला आणि NPCIला या दोन्ही ठिकाणी तुमचं जे खातं आहे तर ते लिंक असणं गरजेचं आहे आणि तरच तुम्हाला जे आहे तर ते DBT मार्फत पैसे येणार. म्हणजे आता DBT activate असून चालेल का, तर नाही. NPCIला देखील तुमचं खातं म्हणजे नॅशनल पोर्टलला देखील तुमचं खातं जे आहे तर ते ॲक्टिवेट असणे अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा, ज्या ज्या लोकांची DBT activate आहे अशा लोकांनी आता काय करायचं आहे, तर अशा लोकांनी NPCIमध्ये तुमचं खातं ॲक्टिवेट आहे का हे एकदा चेक करायचं आहे. आता ते कसं चेक करायचं हे हवं असेल तुम्हाला तर तुम्ही माझं जे ऑफिशियल चॅनल मी सांगितलं त्यावरती जा आणि तिथे कमेंट करा, नक्कीच तुम्हाला जे आहे तर ते तिथे माहिती दिल्या जाईल. ठीक आहे. आता बघा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अयोग्य खाते निवडलेले, म्हणजे जे काय आहे तर ते तुम्ही इनव्हॅलिड अकाउंट जे आहे तर ते खाते निवडलेले असावे. कारण बऱ्याचदा बरीच खाती अशी असतात, जर एखादे बँकेचे जुने किंवा बंद खाते असेल, जर एखाद्या बँकेचं खातं आहे पण ते जुनं आहे किंवा बंद आहे, तर खाते NPCIमध्ये काय म्हणतात त्याला, चुकीने मॅप झाले असेल. बघा, खाते जर NPCIमध्ये चुकून मॅप झाले असेल म्हणजे लिंक झाले असेल किंवा जुने किंवा बंद खाते असेल तर DBT transfer अडते. म्हणजे DBTने पैसे तेव्हाच येतात जेव्हा तुमचं NPCIला मॅपिंग आहे, म्हणजे ॲक्टिवेट आहे. आतापर्यंत फक्त तुम्हाला DBT activate एवढंच माहिती होतं, परंतु NPCIचं माहिती नव्हतं. तर ही अधिकृत माहिती मंत्रालयातून आपण घेतलेली आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यानंतर सक्रिय खाते असणे आवश्यक आहे. तुमचं जे खातं आहे तर ते सक्रिय म्हणजे चालू अकाउंट असणे गरजेचे आहे. चालू अकाउंट म्हणजे करंट अकाउंट नाही का, तुमचं सेव्हिंगच अकाउंट असलं पाहिजे, परंतु ते सक्रिय म्हणजे ॲक्टिवेट सेव्हिंग अकाउंट असणे अत्यंत गरजेचे आहे. ठीक आहे. तर NPCIला लिंक करण्यासाठी एक योग्य खातं पाहिजे, त्याचबरोबर नॅशनलाइज खातं असणे देखील तेवढंच गरजेचं आहे. तुमच्याकडे SBI, Bank of India, Central Bank of India किंवा बँक ऑफ बडोदा अशा कुठल्याही मोठ्या बँकेचं जे खातं आहे, HDFC bank, अशा कुठल्याही मोठ्या बँकेचं खातं असणे गरजेचे आहे. सर्वाधिक चांगलं खातं जे आहे तर ते बँक ऑफ इंडियाचं आहे. जर तुमच्याकडे बँक ऑफ इंडियाचं खातं असेल तर खूप छान, तसेच SBIचं देखील असेल तरी देखील अत्यंत उत्तम आहे. तर तुमच्याकडे कोणतं खातं आहे हे एकदा कमेंट करून निश्चित सांगा. आता बघा, आता पुढचा जो मुद्दा आहे तो आहे योजनेत पात्रता निकष पूर्ण नाहीत. म्हणजे जी योजना आहे आपली योजना कोणती आहे तर संजय गांधी आणि श्रावणबाळ, तसेच इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधारांसाठी अनेक योजना आहेत. तर कोण कोणत्या योजनेमध्ये येतं, कोण कोणत्या म्हणजे वेगवेगळ्या योजनांमध्ये आपण येतात. ठीक आहे. तर यामध्ये पहिलं काय आहे, उत्पन्न जे आहे तर ते मर्यादा जे आहे तर ते पूर्ण नसणे, म्हणजे उत्पन्नाची जी मर्यादा आहे तर ती चुकून तुम्ही जास्त दिली असावी, हे एक कारण असू शकतं पैसे न येण्याचं. दुसरं, डॉक्युमेंट पूर्ण न झाल्याने अडचण, म्हणजे डॉक्युमेंट जे आहे तर ते पूर्ण नसेल तरी देखील अडचण येते, हे तर कॉमन गोष्ट आहे आणि तुम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर सरकारकडून तपासणी होईपर्यंत वाट पाहावी लागेल. आता सरकारकडून तपासणी होईपर्यंत वाट कुणाला पाहावी लागेल, तर काय होतं की बऱ्याचदा या योजनेमध्ये सरकार तर पैसे देतं, परंतु ते खूप म्हणजे असं एक आपण म्हणायला नाही पाहिजे, पण खूप आपण त्यांच्यासाठी एक हे आहोत, काय म्हणता येईल त्याला, बघा आपण सरकारसाठी किरकोळ आहोत असं म्हटलं तरी चालेल. तर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे एकंदरीत. तर बघा, सरकार खूप छाननी करून हे करून पैसे देतं, ज्यांना गरज आहे त्यांना देत नाही आणि ज्यांना गरज नाही त्यांना देतं. तर ठीक आहे, आता काय करणार आपण, याला काही करू शकत नाही. परंतु खूप छाननी केल्यानंतर, पडताळणी केल्यानंतर जर त्यांना वाटलं की तुमचे डॉक्युमेंट्स योग्य आहे तर ते तुम्हाला पैसे देतात. तर ही देखील एक अडचण असू शकते. किंवा जे आहे तर ते हे जे डॉक्युमेंट्स पूर्ण झाले तर तुम्हाला जे पूर्ण झालेले निकष आहेत, उत्पन्नाचा दाखला, तुमचे डिटेल्स पूर्ण असतील तरच तुम्हाला जे आहे तर ते पैसे मिळतील. ठीक आहे, तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. आता पुढचा मुद्दा आपण बघूया. त्याआधी जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझं स्वतःचं एक ऑफिशियल चॅनल आहे जे आत्ताच उघडलेलं आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि तिथे प्रश्न विचारा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे तर ते मला देता येईल. ठीक आहे, आता बघा पुढचा मुद्दा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. EKYC पूर्ण नाही, चुकीची माहिती दिलेली असेल. EKYC जर पूर्ण नसेल तर आणि चुकीची माहिती दिलेली असेल, काय होतं की बऱ्याचदा आधार कार्ड आपण वगैरे लिंक करतो पण त्याच्यावरती आपण फॉर्म बघत नाही, फक्त ज्या आधार कार्ड नंबर, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती आहे त्याच बघतो आणि बाकीच्या आपण बघत नाही. त्याच्यामुळे बऱ्याचदा चुका होतात आपल्याकडून. बँकेच्या याच्यावरती किंवा मग आधार कार्डच्या याच्यावरती कुठे देखील आपण फॉर्म भरताना आपल्याला जेवढ्या गोष्टी माहिती आहेत तेवढ्याच बघतो, परंतु बाकीच्या काही चेकबॉक्स वगैरे असतात ते बघत नाही. त्यामुळे काय होतं की बऱ्याचदा चुका होतात. तर आधार कार्ड, नाव, जन्मतारीख मॅच असल्यास बँकेतील माहिती व आधार यामध्ये फरक असेल, म्हणजे बघा मिसमॅच असल्यास हे जे आहे तर ते पैसे येत नाही. तुमचा आधार कार्ड किंवा मग आधार कार्डवरती असणारी जन्मतारीख आणि बँकेच्या खात्यामध्ये असणारी जन्मतारीख हे काय होते आता एक झाली पाहिजे, कारण आता खूप डिजिटल होत आहे सर्व. मी तुम्हाला मॅच म्हटलं पण ते मिसमॅच वर्ड आहे, तर मिसमॅच म्हणजे चुकीची माहिती असल्यामुळे साधारणतः एकंदरीतच काय तर तुमचे जे डिटेल्स आहेत मी वारंवार सांगितलेलं आहे की तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते मॅच असायला पाहिजे. आधार कार्डची जन्मतारीख, बँक पासबुकची जन्मतारीख, त्यानंतर पॅन कार्डची जन्मतारीख, वडिलांचं नाव, या गोष्टी मॅच असायला पाहिजे. याचा अर्थ असा होतो, नाहीतर DBTने पैसे येत नाही. DBT जी आहे तर ती थांबते आणि EKYC पूर्ण जी आहे तर ती केली नाही तर तुमचे पैसे जे आहेत तर ते थांबून जाते. आता काय करायचं, हे तुमचे डिटेल्स जे आहेत तर ते बरोबर करा. एकदा तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते बरोबर करा आणि परत EKYC पूर्ण करा. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला पैसे येतील. आता हा व्हिडिओ कुणासाठी आहे तर ज्या लोकांना 10 महिन्यांपासून, 15 महिन्यांपासून, 6 महिन्यांपासून पैसे आलेले नाही अशा लोकांसाठी, 4 महिन्यांपासून जरी आले नसेल तरी देखील. ठीक आहे, तर आणखी पुढचा काही मुद्दा आहे का जो आपण याच्यामध्ये घेऊ शकतो? तर आणखी एक मुद्दा राहिलेला आहे जो आपण बघूया. हा मुद्दा एवढा महत्त्वाचा नाही आहे. हा मुद्दा असा आहे की जर बँक खाते बंद, इनव्हॅलिड असेल किंवा इनॅक्टिव्ह असेल, ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, जुने खाते जे आहे तर ते बंद झालेले असतात. बरेच लोकांचे खाते जे आहेत तर आता बंद झालेले आहेत किंवा ते खाते जे आहेत तर ते डिबार्डमध्ये गेलेले आहेत किंवा त्याला बँकेचा शब्द आहे, बँकेच्या भाषेमध्ये काहीतरी वर्ड आहे, आता तुम्हाला आठवत नाही आहे. तर बघा, तुमचे इनॅक्टिव्ह जर खाते असेल तर ते खाते लगेच चेंज करा. कोऑपरेटिव्ह बँकेचे वगैरे खाते असेल तर ते बऱ्याचदा इनॅक्टिव्ह होतात, त्याच्यावरती तुम्हाला बरंच टॅक्स वगैरे लागतो. साधारणतः 100 रुपये यूज करणाऱ्या माणसाला 2000 रुपये टॅक्स, अशी परिस्थिती जी आहे तर ती कोऑपरेटिव्ह बँकेच्या खात्यांची आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा मग इतर बँका असतील, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, या बँकांची खूप परिस्थिती कठीण आहे. त्याच्यामुळे जर ते लिंक असेल तर ते तात्काळ जर चेंज केलं तर योग्य राहील. आता चेंज कधी करायचं? जर तुम्हाला पैसे कंटिन्यू येत असेल त्यामध्ये तर चेंज करू नका, परंतु जर तुम्हाला पैसे येत नसेल आणि आता तुम्ही नवीन प्रोसेस करत असाल तर निश्चितच चेंज करा. नॅशनलाइज बँकेचं अकाउंट, SBI, bank of India या बँकांचं अकाउंट निश्चित ठेवा, ज्याच्यामध्ये लवकर पैसे येतात. ठीक आहे, सो आशा करतो की तुम्हाला माहिती आवडली असेल, तसेच ज्या ज्या गोष्टी आपण यामध्ये समजावून सांगितलेल्या आहेत त्या देखील समजल्या असेल. जर यापैकी आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका यूट्यूब चॅनलची लिंक आहे, जे माझं स्वतःचं चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तिथे एक छोटासा व्हिडिओ दिसेल तुम्हाला इंट्रोडक्शनचा, त्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करून प्रश्न जे आहे तर ते तुमचे विचारू शकता. तर आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहिती मंत्रालयातून आलेली आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका, तसेच चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.